एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी मराठवाड्यातील परभणी जिल्ह्याचे विभाजन झाले आणि हिंगोली नामक जिल्हा अस्तित्वात आला. हा लोकसभा मतदारसंघ देशातील पाचव्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अस्तित्वात आला. विशेष म्हणजे हिंगोली जिल्ह्याच्या निर्मितीआधी एकोणीसशे सत्याहत्तरलाच हा मतदारसंघ अस्तित्वात आला. या लोकसभा मतदारसंघाची एक खासियत आहे बरं का, विद्यमान खासदारांना पराभूत करण्याची खासियत. म्हणूनच या मतदारसंघात दरवर्षी एक धाकधूक असते. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुणा एका पक्षाचा प्रभाव कधीच दिसून आला नाहीये. आता याच हिंगोली मतदारसंघात यावर्षी तरी वारा उलट्या दिशेने वाहणार का, की मतदारसंघ आपली परंपरा कायम ठेवणार, हे सगळं जाणून घ्यायचंय ना? मग बघूयात हिंगोली मतदारसंघात काय हालचाल आहेत. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर हिंगोली लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, येत्या सव्वीस एप्रिलला देशातील तेरा राज्यात लोकसभेचा दुसरा टप्पा पार पडतोय. यात हिंगोली लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. परंतु लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीसमोर बंडखोरांचे मोठे आव्हान आहे. कारण हिंगोली लोकसभा मतदारसंघ यंदा महायुतीतील गटबाजीमुळे चांगला चर्चेत आहे. शिंदे सेनेने हेमंत पाटील यांना हिंगोलीतून उमेदवारी जाहीर केली, पण ही उमेदवारी जाहीर होताच भाजप नेत्यांना तीव्र विरोध केला. हा विरोध इतका प्रचंड होता की ऐनवेळी शिवसेनेनं baburaokadam यांना उमेदवारी दिली, परंतु तरीही महायुतीत बंडखोरी झालीच. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष SHIVAJIRAOJADHA यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आणि त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत महायुतीत तिढा वाढण्याची शक्यता आहे. सोबतच उमेदवारी मिळाली तरी देखील महायुतीमधील शिवसेनेचे उमेदवार baburaokadam यांची डोकेदुखी वाढली आहे. कारण आता भाजप प्रचारात सोबत तर आहे, पण प्रचार आपलाच होणार ना, ही धाकधूक शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या मनात असणार हे मात्र निश्चित आहे. हेमंत पाटील हे इथले विद्यमान खासदार आहेत, म्हणूनच त्यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित होतं. परंतु फासे उलटे पडले आणि त्यांच्या तोंडाशी आलेला घास बाबूराव कदमांनी नाही तर भाजपने ओढून घेतला असं म्हटलं तरी यात काही चुकीचं नाही. आता यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील निवडक मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होत आहे. यात हिंगोलीचा देखील नंबर लागलाय. महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे लोकसभेच्या रणसंग्रामात उतरले आहेत. त्यामुळे यंदा baburaokadam विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर अशी लढत हिंगोलीत होणार आहे. आता आष्टीकर विरुद्ध कदम ही लढत कशी होणार यासाठी या दोघांची राजकीय कारकीर्द समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नागेश पाटील आष्टीकर हे हदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत हे हदगावमधून विजयी झाले होते. त्यांनी ग्रामपंचायत पातळीपासून काम केलेलं असल्यानं ग्रामीण भागात त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. विशेष म्हणजे इथे महायुतीचा उमेदवार निवडून येऊ नये असं सगळ्यांना वाटतंय. म्हणूनच हिंगोलीतील इतर दावेदार असलेल्या उमेदवारांनीही महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी कोणतीही नाराजी न बाळगता काम करण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे पहिलीच टर्म असली तरी हिंगोलीकर नागेश पाटील आष्टीकर यांना चांगला प्रतिसाद देत असल्याचं समजतंय. आता येऊयात महायुतीच्या उमेदवारावर. ऐनवेळी उमेदवारीचा हार गळ्यात पडलेले उमेदवार म्हणजे बाबूराव कदम कोहळीकर. शिवसेनेकडून दोन हजार चौदाला हदगाव हिमायत नगरमधून त्यांना उमेदवारी मिळाली होती, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. बाबूराव कदम कोहळीकर यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेशी बंडखोरी केली आणि हदगाव हिमायत नगरमधून विधानसभा निवडणूक लढवली. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवारी लढवणारे कोहळीकर हे दोन नंबरला लीडला होते. ते आता शिंदेसोबत आहेत आणि त्यांच्या मागच्या निवडणुकीतील कामगिरीमुळे त्यांना लोकसभेसाठी संधी देण्यात आली आहे. म्हणून आता या नव्या रणसंग्रामात कोणाची ताकद किती आहे हे माहीत करूयात. त्यासाठी इतिहास बघूयात. आपण सुरुवातीलाच बघितलं, एकोणीसशे सत्याहत्तरला या मतदारसंघाची निर्मिती झाली. एकोणीसशे सत्याहत्तरच्या पहिल्याच निवडणुकीत जनता पक्षाचे चंद्रकांत रामकृष्ण पाटील येथून खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ही जागा काँग्रेसच्या ताब्यात राहिली. उत्तम राठोड हे सलग तीन टर्म येथील खासदार होते. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे शहाण्णव या काळात शिवसेनेने या जागेचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसच्या सूर्यकांत पाटील यांचा विजय झाला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात गेला आणि शिवाजी माने पुन्हा खासदार झाले. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसमधून बाहेर पडलेले राष्ट्रवादीचे सूर्यकांत पाटील खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेचे सुभाष वानखेडे विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव सातव खासदार झाले. म्हणजे काय, तर या मतदारसंघावर कोणत्याच पक्षाला पूर्णपणे दावा ठोकता आला नाही. प्रत्येक वेळी इथे वेगळा खासदार निवडून आल्याचं आपल्याला दिसतं. दोन हजार एकोणावीस निवडणुकीमध्ये शिवसेनेने इथे सुभाष वानखेडे यांना डावलले आणि हेमंत पाटील यांना रिंगणात आणले. त्यामुळे वानखेडेंनी बंडखोरी करत काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. या सुभाष वानखेडे यांचा जवळपास अडीच लाख मतांनी पराभव झाला. आता या मतदारसंघाची रचना बघितली तर हिंगोली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा विभागांचा समावेश आहे. या मतदारसंघांमध्ये सध्या हिंगोली जिल्ह्यामधील तीन, यवतमाळ जिल्ह्यामधील एक व नांदेड जिल्ह्यामधील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत.
कळमनुरी, किनवट, वसमत, हदगाव, उमरखेड, हिंगोली हे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ आहेत. आता हे सगळे मतदारसंघ ग्रामीण भागाशी संबंधित आहे, त्यामुळे शेती आणि शेतीविषयक व्यवसायाच्या निगडीत इथले प्रश्न आहेत. हिंगोली हे महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील एक लहान शहर आहे आणि मराठवाडा म्हटलं की दुष्काळी भाग हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे वॉटर ग्रीड योजना, सिंचन व्यवस्था, बेरोजगारी, शेतीपूरक व्यवसायांना चालना, रोजगार निर्मिती, आरोग्य सुविधा असे सगळे प्रश्न या मतदारसंघात प्रलंबित आहे. त्यामुळे दरवेळेला नवा खासदार येऊनही विकास मात्र जैसे थेच आहे. यासाठी हिंगोलीच्या जनतेला विकासाच्या विजनने काम करणारा प्रतिनिधी अपेक्षित आहे. गेल्या चार वर्षात महाराष्ट्राने अनेक राजकीय भूकंप अनुभवले आणि शिवसेना या भूकंपाचं केंद्रस्थान आहे. म्हणूनच शिवसेना प्रणित हिंगोलीवरही त्याचा परिणाम झाला. हिंगोलीतील काही कार्यकर्ते हे ठाकरे गटात राहिले तर काही हेमंत पाटलांसोबत शिंदेकडे गेले. म्हणूनच काही दिवसांपूर्वी आपली ताकद सिद्ध करण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे हिंगोलीत ठाण मांडून होते. म्हणूनच काही दिवसांपूर्वी आपली ताकद सिद्ध करण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे हिंगोलीत ठाण मांडून होते. विशेष म्हणजे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये मतदारसंघांसाठी ठामपणे आग्रह धरला आणि काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असूनही जागा वाटपात ठाकरेंनी हा मतदारसंघ मिळवला आहे. त्यामुळे हिंगोलीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असं समीकरण जुळून आलं आहे. परंतु हे समीकरण आता कोणाला सुटणार हे येणारा काळच सांगेल. नक्कीच ही लढत लोकांसाठीही सोपी नसणार आहे. बघूयात हिंगोलीकर बाबूराव कदमांना विजयाचा धनुष्यबाण देतात की नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय मशालीचे बटन दाबून प्रकाशमान करतात. या सगळ्यात तुमचे मत महत्त्वाचे. तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.